राज्यातील शेतकऱ्यांना दिवाळीच्या पूर्वी अग्रिम पीक विमा मिळणार आहे. राज्यातील
राज्यातील शेतकऱ्यांसाठीच्या आजच्या दिवसभरातील महत्त्वाच्या ठळक बातम्या. शेतकऱ्यांसाठी मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये अतिशय महत्त्वाचे 10 मोठे निर्णय घेण्यात आले आहे. पंतप्रधान पीक विमा योजनेअंतर्गत राज्यातील सर्व जिल्ह्यातील शेतकऱ्यांचा पीक विमा मंजूर झाला आहे. त्यानुसार दिवाळीपूर्वीच पीक विम्याचा अग्रिम शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात येत आहे. जिल्ह्यांच्या याद्या देखील आपण समोर पाहणार आहोत. हरभरा पिकाच्या बियाण्यासाठी महाडीबीटीवर करा अर्ज, शेतकऱ्यांना सुवर्ण संधी. राष्ट्रीय अन्न सुरक्षा व पोषण अभियानांतर्गत 2025-26 या रब्बी हंगामासाठी हरभरा पिके प्रात्यक्षिके शेतकऱ्यांना देण्यात येत आहे. सरकारकडून रब्बी पिकाचे हमीभाव जाहीर करण्यात आले आहे. रब्बी हंगामातील किमान आधारभूत किंमत MSP हमीभावामध्ये यावर्षी वाढ करण्यात आली असून त्यानुसार हरभरा पिकाला 5875 रुपये प्रति क्विंटलचा भाव देण्यात आला आहे. तर बाकीच्या पिकाचे हमीभाव तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. राज्यातील अतिवृष्टी नुकसानीचा प्रस्ताव दिल्लीला गेलाच नाही. राज्यामध्ये अतिवृष्टी व पुरामुळे अनेक शेतीपिकांचे नुकसान झाले असून या नुकसानीचा प्रस्ताव अद्याप दिल्लीला गेलाच नाही, असा आरोप राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष शिंदे यांनी केले. लाडकी बहीण योजनेमुळे सर्वच खात्यांना निधीची झाली कमतरता, मंत्री छगन भुजबळ यांची माहिती. राज्यात आर्थिक ओढाताण अधिक तीव्र होत चालली असून लाडकी बहीण योजनेमुळे अनेक योजनेसाठी निधी पुरत नाही, असे ते म्हणाले. शेतकऱ्यांना महाडीबीटी योजनेद्वारे मिळणाऱ्या सर्व योजनेचा लाभ घेण्यासाठी लाभार्थ्यांची निवडण्यासाठी आता लाभार्थ्यांना प्रथम येणाऱ्यांना प्रथम प्राधान्य देण्यात येणार आहे. याविषयीचा GR काल 6 ऑक्टोबर रोजी काढण्यात आला असून त्याद्वारे लॉटरी पद्धत बंद करण्यात येऊन प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य देण्यात येणार आहे. पावसाने सगळे रेकॉर्ड मोडले. ऑक्टोबरमध्येही बेधडक झाला पावसाचा कहर, पिके झाली उद्ध्वस्त. शेतकऱ्यांचे कापूस, सोयाबीन, मका, तूर, भाजीपाला व फळबाग अशा अनेक पिकांचे नुकसान झाले आहे. त्यामुळे शेतकरी आर्थिक संकटात सापडला. केंद्राने दिलेल्या GST परताव्यातून शेतकऱ्यांना तातडीची मदत करा, लोकनायक प्रकाश पोहरे यांची मागणी. संपूर्ण राज्याला यावर्षी अतिवृष्टीचा तडाखा बसला असून यंदा शेतकऱ्यांची दिवाळी अंधारात जाऊ नये यासाठी केली भरपाईची मागणी. राज्यातील शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी करा, शिंदे यांची माहिती. अतिवृष्टीच्या अस्मानी संकटामुळे राज्यातील शेतकरी होरपळून निघाला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी द्यावी अशी मागणी आता जोर धरत आहे. लाडक्या बहीण योजनेचे सर्व हप्ते यापुढेही चालू ठेवण्यासाठी शासनाने eKYC करणे बंधनकारक केले आहे. मात्र वेबसाईटच्या एरर, तांत्रिक अडचणीमुळे महिला झाले हैराण.
शेतकऱ्यांना कर्जमाफीसाठी नागपूर येथे 28 तारखेला होणार मोठे आंदोलन. शेतकरी आक्रोश सभेमध्ये बच्चू कडू यांचा इशारा. जोपर्यंत शेतकऱ्यांचा सातबारा कोरा होणार नाही तोपर्यंत मागे हटणार नाही असेही ते म्हणाले. सोयाबीनच्या उत्पादनामध्ये झाली घट, त्या दरातही मोठी घसरण. राज्यातील नगदी पिके म्हणून ओळखले जाणाऱ्या सोयाबीनवर दुहेरी संकट ओढवले आहे. उत्पादन तर कमी झाले, त्यातच मार्केटमध्ये दरही कमी लागत आहे. 53 वर्षांमध्ये सोने तेजाळले, मात्र शेतकऱ्यांचे पांढरे सोने म्हणून समजल्या जाणाऱ्या कापसाच्या भावासाठी काळवंडले आहे. सोन्याच्या दरात प्रचंड वाढ झाली असून शेतकऱ्यांच्या कापसाला कमी दर मिळत आहे. यंदा ऑक्टोबर हीटचा चटका कमीच. दरवर्षी ऑक्टोबर महिन्याच्या आधी जाणवणारी उष्णता ऑक्टोबर हीट यंदा कमी प्रमाणात जाणवत आहे. सततच्या पावसाचा हवामानावर विपरीत परिणाम झाला आहे. आदिवासींच्या आरक्षणाला धक्का न लावता एसटीतूनच आरक्षण द्या, यासाठी बंजारा समाजाचा अनेक जिल्हाधिकाऱ्यावर करण्यात आला मोर्चा. यामध्ये आंदोलके आले पारंपरिक वेशभूषेमध्ये. कांद्याला रास्त दर देण्याची मागणी, यासाठी राज्यव्यापी आंदोलन करण्याचा संघटनेचा इशारा. कांद्याला उत्पादन खर्चापेक्षा जास्त भाव मिळावा यासाठी सरकारने तातडीने ठोस निर्णय घ्यावे अशी शेतकऱ्यांनी केली मागणी. शेतकऱ्यांना हेक्टरी 50,000 रुपयांची आर्थिक मदत करा, उद्धव सेनेची मागणी. शासनाने शेतकऱ्यांना अजूनपर्यंत कुठलीही मदत जाहीर केली नसून शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडण्याचा आरोप उद्धव सेनेकडून करण्यात आला आहे. मोफत वीज योजना, कृषी पंप वीज बिलासाठी पुनर्तपासणी सुरू. महावितरणाकडून सर्वेक्षण पूर्ण करण्यात आले असून कोल्हापूर जिल्ह्यातील 10,000 शेतकऱ्यांना मिळाला लाभ. ई-केवायसीच्या प्रक्रियेने अडविले अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांचे अनुदान. सीएससी सेंटरवर हेलपाटे मारून शेतकरी वैतागले असून अट रद्द करून आर्थिक निधी वाटपाची होत आहे शेतकऱ्यांमध्ये मागणी. पावसामुळे खरीपातील पिकासह फळबागांनाही बसला फटका. यावर्षी खरीप हंगामातील शेतकऱ्यांचा सीझन अतिवृष्टीने वाया गेला असून शेतकरी झाले चिंतेत. शासकीय मदत वेळेत देण्याची होत आहे शेतकऱ्यांमध्ये मागणी. तुटपुंजे अनुदान, शिवभोजन थाळी देणाऱ्यांचे पोट रिकामेच. राज्य शासनाकडून गरिबांना अल्प दरामध्ये भोजन देण्यासाठी शिवभोजन थाळी योजना सुरू केली आहे. मात्र एप्रिलपासून अनुदान थकलेले असून योजना आली अडचणीत. गोदावरी नदीकाठच्या पिकाचे मोठे नुकसान, बळीराजा झाला हैराण. मागील आठवड्यामध्ये झालेल्या मुसळधार पावसामुळे गोदावरी नदीकाठच्या शेतीपिकामध्ये पूर घुसल्याने शेतकरी झाले हैराण. मुख्यमंत्री सहायता निधीसाठी 31,84,000 निधी पूरग्रस्तांना देण्यासाठी मुख्यमंत्री सहायता निधीमध्ये मदत करण्यात आली आहे. अनेक सणापाठोपाठ आता लाभार्थ्यांना दिवाळीतही आनंदाचा शिधा मिळणार नाही. योजना बंद होण्याचे चिन्ह. लाडक्या बहीण योजनेमुळे बसला आनंदाचा शिधा योजनेला फटका.
विदर्भ आणि मराठवाड्यामध्ये पावसाची शक्यता. शक्ती चक्रीवादळाची तीव्रता आणखी कमी होण्याचा अंदाज. रखडलेला मान्सून परतीचा पाऊस आता पुढे 2 ते 3 दिवसानंतर होणार सुरू. शेतकऱ्यांच्या कष्टांना बसला पुराचा फटका. शेतकऱ्यांचे स्वप्न मोडले असून अनेक शेतीपिके गेली वाहून. राज्यामध्ये नुकसानीचे पंचनामे झाल्यानंतर ओल्या दुष्काळाचा निर्णय घेणार, मुख्यमंत्री यांची माहिती. एक दिवसाचे वेतन राज्यातील पूरग्रस्तांसाठी. अतिवृष्टीमुळे बळीराजाचे अतोनात नुकसान झाले असून या संकटकाळामध्ये राज्यातील सर्व शिक्षक बांधवांनी आपला एक दिवसाचा पगार मुख्यमंत्री सहायता निधीत देण्याचा निर्णय. राज्याला पुन्हा अतिवृष्टीचा तडाखा. परतीच्या पावसाचा राज्यामध्ये हाहाकार. हजारो हेक्टरवरील पिके गेली पाण्यामध्ये. शेतकऱ्यांना भरीव मदतीची अपेक्षा. विदर्भ मराठवाड्याला पावसाने पुन्हा झोडपले. प्रस्तावाची वाट कशाला बघता, पूरग्रस्त शेतकऱ्यांसाठी PM care फंडातून 50,000 कोटी रुपये द्या. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांचे पंतप्रधान मोदींना केले मागणी. पुण्यातील भाजी विक्रेत्यांचे पूरग्रस्त शेतकऱ्यांसाठी लाख मोलाचे दान. राजाच्या बळीराजापुढे संकट येते तेव्हा सामान्य नागरिकांनी मदतीचा हात पुढे करावा या भावनेने केली शेतकऱ्यांना मदत. सततच्या पावसाचा फळबाग पिकांनाही बसला आहे मोठा फटका. शिवारामध्ये पाणी साचून राहिल्याने फळांची होत आहे मोठी गळ. त्यामुळे शेतकरी सापडला आर्थिक संकटात. 3 दिवस राज्याला अतिवृष्टीचा इशारा. राज्यातील अनेक जिल्ह्यांमध्ये पुन्हा पावसाचे संकट असून रायगड आणि पुणे घाटमाथ्यावर पावसाचा रेड अलर्ट देण्यात आला आहे. तर पावसाचा ऑरेंज अलर्ट देण्यात आलेले जिल्हे तुम्ही या ठिकाणी बघू शकता. शेतकऱ्यांचे हेलपाटे वाचणार, आता गावातच सातबारा होणार फेरफार. महसूल विभागाच्या पुढाकाराने राज्यामध्ये सेवा पंधरवाडा, ज्याद्वारे सातबारा दुरुस्ती, फेरफार व प्रलंबित प्रकरणेही निकाली काढणार. नुकसानीमुळे जिल्ह्यामध्ये सरसकट ओला दुष्काळ जाहीर करा. दिवाळीपूर्वी नुकसान भरपाई आणि कर्जमाफीसाठी अनेक शेतकऱ्यांनी मुख्यमंत्र्यांना पाठवले आहे पत्र. भरपाई देण्याची केली मागणी. कापसाचा हंगाम लांबला, नोंदणीला महिनाभर दिली मुदतवाढ. CCIच्या कपास किसान ॲपवर कापूस उत्पादक शेतकऱ्यांनी नोंदणी करण्याची मुदत वाढवली असून 31 ऑक्टोबर ही डेडलाईन. बांधकाम कामगारांना आता मोफत मिळणार उपचार. बांधकाम कल्याण मंडळामार्फत बांधकाम कामगारांना 2 लाख रुपयापर्यंत मोफत उपचार आणि शस्त्रक्रियाचा लाभ देण्यात येणार आहे. यासाठी बांधकामगारांना नोंदणी होणे आवश्यक. पतसंस्था उभारून लाडक्या बहिणी कमवणार पैशावर पैसा. महिलांसाठी सरकारची महत्त्वपूर्ण योजना, ज्याद्वारे प्रत्येक जिल्ह्यामध्ये लाडकी बहीण पतसंस्था सुरू करणार, ज्याद्वारे ग्रामीण भागातील महिलांचे होणार आर्थिक स्वावलंबन. सांगली जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 9 कोटी रुपये मंजूर, 8 दिवसामध्ये खात्यात पैसे होणार जमा. सांगली जिल्ह्यामध्ये 5000 हेक्टर शेती पिकांचे झाले होते नुकसान, आता मिळणार भरपाई.
19,000 शेतकऱ्यांना मिळणार सौर कुंपण. वन्यप्राण्यांपासून आपल्या पिकांचे संरक्षण करण्यासाठी शासनामार्फत शेतकऱ्यांना सौर कुंपण योजना राबवली जात असून त्याद्वारे 718 गावातील गरजूंना मिळेल लाभ. पुरामुळे खरडून गेलेल्या शेतीपिकाचे अचूक पंचनामे करा, महसूल राज्यमंत्री कदम यांची मागणी. तसेच नुकसानीचे मदत जमा होणारे बँक खाते होल्ड करू नका असाही आदेश त्यांनी दिला. 8,000 सरकारी बहिणीकडून होणार योजनेच्या हप्त्याची वसुली.